नमस्कार. जानकी कसला तरी होम करत असते आणि त्या होमच्या वेळेला ती म्हणत असते, नक्की नाना काय सांगत होते, नानांच्या बोलण्याचा अर्थ तरी काय? त्या अर्थाचं जोपर्यंत मला काहीच समजत नाही ना तोपर्यंत मी काहीच करू शकत नाही. पण नानांच्या बोलण्याचा अर्थ मला समजायला पाहिजे. तेव्हा मात्र देव तिथे असलेली जी जोगतीण असते ती म्हणते, हे बघ मुली, सगळं काही सत्य तुला समजणार, लवकरात लवकर सगळं सत्य तुझ्या समोर येणार आणि तुझ्यासमोर ते सत्य आलंय. आणि ती होमातलं काहीतरी उचलते आणि त्याच्याखाली जानकीला एक गोल कडा दिसतो. तेव्हा मात्र जानकी बोलते, अच्छा म्हणजे ते कडा, ऋषिकेशच्या हातातलं कडं, त्याच्यावरती आहे त्या चावीचं रहस्य आणि त्याच्यामध्ये आहे काहीतरी खूप मोठं रहस्य. ते मला रहस्य शोधून काढावंच लागेल. जोपर्यंत मी हे रहस्य शोधून काढत नाही ना तोपर्यंत मी काही केल्यास शांत बसू शकणार नाही. मला लवकरात लवकर ते रहस्य शोधावंच लागणार. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जानकीला कड्याचं ते रहस्य समजेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.